तर नमस्कार सगळ्याला. आमच्या तनुजाचा बर्थडे होऊन आज दोन चार दिवस झाले आहे का नाही?
हा.
तर आमच्या तनुजाची गिफ्ट आलेली आहे ती. कारण ह्या वेळेस तिला गिफ्ट लय आले ती या.
हो. हा.
कारण बरीच बहिणीनं आणलंय, मावशीनं आणलंय, मामानं तर लय मोठं गिफ्ट आणलंय.
मामाने लय मोठं आणले पहिल्यांदाच.
हा, तर चला आपण. आणि तिला दिवाळीच्या सुट्टीला गेल्यावर तिला मामाने ड्रेस घेतला होता.
दिवाळीच्या नव, उन्हाळ्याच्या.
हा, उन्हाळ्याच्या. माझं पण डोकं काय चाललं ना का काय.
हा.
तर चला तुम्हाला दाखवते आता गिफ्ट.
हा.
त्या दिवशी काय बर्थडे काय एवढं बघायला आलं नाही ना, म्हणलं आता चला गिफ्ट दाखवते तनुजाची आलेली.
हो ना. हा.
तर ही बघा, तिच्या बहिणीने आणलेला ड्रेस आहे.
मला तर कलर लय आवडला त्याचा, कलर छान आहे.
हा, बहिणीनं आणि भाऊजीनं.
हा, बहिणीने आणि भाऊजीने.
हा, नाहीतर जावाय आमचं रागाला जायचं, नाही तर मग त्याला बहिणीचं एकटीचं नाव घेतलं, लेकीचं.
लेकीचं नाव घेतलं आणि माझं नावच घेत नाही ते, असं म्हणायचं नाही तर नंतर.
हा, माझं नाव घेतलं नाही. तर ही असं छोटू शुभांगीने आमच्या बघा ड्रेस आणलेला आहे.
हा.
तर भारी ड्रेस आहे असा. आमच्या तनुजानं काय अजून घातला नाही.
हा, कलर. हा.
कलर पण छान आहे आणि तिला पण लय आवडलाय.
कलर खूप छान आहे, गुलाबी कलर आहे. आणि मला कलर महत्वाचा गुलाबी लय आवडतो पहिलाच.
हा, आणि ही त्याच्यावरची लेगीज. आणि ही आणली बहिणीच्या पोरीने, पोरीनं पोरीनं झालं.
पुणीने
ही आणलंय बघा, तिने गिफ्ट आणले, चिवणी बघा आणलेली गिफ्ट आहे ती बघा.
शिवून आणलेलं गिफ्ट आहे. तिला माहित आहे मला कानातले लय आवडते ते.
हा, कानातले आवडले म्हणजे झुमका आवडते लांबडा असं.
<laughs>
तर बघा ही पण छान आहे असं कानातलं. आणि ही अजून एक कानातलं
हम्म.
छान असं गिफ्ट आहे कानातल्याचं, चिवणी आणलेलं.
हा. हा. चिवून आणलंय, तिला माहित आहे.
तर ही दोन्ही पण कानातली खूप छान आहे ती आणि लय आवडली ती आम्हाला पण.
हा. हा.
हा, तर चला आता ही बाजूला ठेवून देऊया. तिची पाकिट गेली उडून सगळी, आता गेलं उडून कुणी करत. आणि ही आणलेली तिच्या मावशीने पर्स आणली या.
हा, ती माशीन आणलेली.
तर पर्स पण चांगली आहे.
परत मॅच करते मामाने घेतलेल्या ड्रेसवर.
हा, ड्रेसला घेतलेल्या मा ह्याला मॅच करते या. ही काय आहे ग, गळ्यात अडकवायचं वय, गळ्यात अडकून जायचं वय.
हा. हा.
बाया ह्याच्यातलेच काय काय दिसतंय ग.
हा.
बाया एकच टिकल्यास पाकिट आणले मावशीने.
हम्म. अक्क्याकडं कोण नेलं त्यातलं?
खेकडा आहे तर
<laughs>
थांबा. हाय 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 आतमध्ये हाय लय काय काय हाय. ही खेकडा, ही ही पण मॅच झाला, ही पण मॅच झाला या.
हम्म. हा, ते खेकडा पण मॅच करतोय. खेकडा पण मॅच झाला त्याचा.
आणि ही गोट आणले ते त्यांच्याला, गोट आणि दोन खेकडे आणि टिकल्यास पाकिट.
हा.
तर चला ही पण आवडले का ग?
हम्म. होय होय, आवडले की.
आता मावशी म्हणेल सगळ्याची सांगते आणि माझं का सांगत नाही का आवडले का नाही.
हा.
तर अशी छान अशी पर्स आणली बहिणीनं माझ्या.
हा.
तर खूप छान पर्स आहे बघा.
हा.
आता जावा घेऊन खेळायला असायचं तुम्ही मायाली की जावा की हिंडायला.
आता का शाळेत जावं का घेऊन? होय, माया लेकी जात गे, पण जत्रेत जावं लागल.
हा जावा, हा जावा.
हा.
चला आता ही पण गिफ्ट छान आहे असं.
हम्म.
आणि ही गिफ्ट घेतलेलं आहे ती उन्हाळ्याच्या सुट्टीला गेल्यावर,
ते मामाचं आहे. दिवाळी. हा, उन्हाळ्याच्या.
उन्हाळ्याच्या ग, ही उन्हाळ्याच्या सुट्टीला घेतली गेल्यावर आमच्या माझ्या भावाने घेतला, माझ्या भावाने.
हम्म. आणि माझ्या मामानं.
हा, ती पण असा खूप छान असा ड्रेस आहे.
हा, मला कलर लय आवडला याचा.
आणि तिनं घातला होता बड्डेला, मामाचा ड्रेस तिनं बड्डेला घातला होता.
हा.
ती काय आहे ह्याची ओढणी, आणि हे काय कमरेला बांधायचं आहे काय?
त्याचा बेल्ट बेल्ट. हम्म हम्म अगं सगळ्यात मोठं गिफ्ट दाखवलंच नाही आपण,
मग चला असू द्या, ही पण छान आहे गिफ्ट. सगळ्यात मोठं गिफ्ट दाखवायचंय की.
म्हणून म्हणलं इसरली का काय तू बी?
नाही नाही इसरती कशी, पण आणलं एवढं मोठं प्रेम आणि गिफ्ट म्हणजे कशी इसरेल मी.
हम्म मग
तर चला त्याचा गिफ्ट लावलंय भिंतीवर मस्तपैकी असं.
हा मामा म्हणला होता लाव म्हणून लावलं मी भिंतीवर ते.
हा त्याचा गिफ्ट लावलंय, तर चला आपण त्याचा गिफ्ट दाखवूया.
हा
तर हे बघा गेल्या वर्षीचा सायकल मधला फोटो पण आहे.
तर ही सायकल
मामी भाची एकदम ऍक्टिंग मध्ये उभा राहते भारीपैकी आहे का?
हा ही आणि खाली लिहिलंय हॅप्पी बर्थडे भाची.
हा भाची
तर इकडच्या साईडचा आहे तो मेकअप केलेला फोटो आहे. ही आम्ही तुळजापूरला जाताना काढलेला आहे. ही दोन बर्थडेचा फोटो आहे आणि ती सायकल घेतलेला फोटो आहे बर्थडे दिवशी
गेल्या वर्षीचा बर्थडेचा फोटो सुद्धा मामाने लावलाय बघ आहे का?
लावला आहे त्याच्यात. <laughs> तर ही पण गिफ्ट लय भारी आहे बरं का. खरंच सगळ्यांना thank you.
तर चला आता गिफ्ट तर दाखवून झाली. आता आमच्या तनुजा जायचंय शाळेत, शाळेत जायचंय.
हम्म हम्म
तर सगळ्यांनी आमच्या तनुजाला युट्यूबवर इंस्टाग्रामवर शुभेच्छा दिल्या ते सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
हा धन्यवाद माझ्याकडून, मोठा मोठावाला धन्यवाद.
आणि माझ्याकडून पण धन्यवाद खरंच. हा सगळ्यांनी मामा सगळ्या मामीचा डायलॉग मारू नका.
मामी ह्या त्या म्हणल्या शेवटी माझ्या मग मारणारच की मग मी डायलॉग.
हा
तर सगळ्यांना मनापासून धन्यवाद आणखीन एकदा शुभेच्छा दिल्याबद्दल
तर हा अजून एकदा माझ्याकडून पण मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
तर चला आमच्या तनुजाला जायचं शाळेत. तर आमच्या तनुजाची गिफ्ट बर्थडेची कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.
हा हो,
हा आणि चला बाय.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा महत्वाचं तर.
हा कमेंट करून सांगा मेन म्हणजे.
हां
बाय.
बाय माझ्याकडनं पण.